नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी डॉक्टर या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी ऋषिकेश भालेराव. माझ्यासोबत शेतकरी आहेत बाबा.
बाबुराव मुंडे.
तर यांनी मला 2-3 वेळेस मागच्या वेळेला कॉल केला. तर यांचं म्हणणं आहे की यांच्या प्लॉटमध्ये काही अडचणी आहेत किंवा यांचा प्लॉट जे आहे जसा म्हणावा तसा त्या पद्धतीचा फुटवा झालेला नाही. तर आपण जाणून घेऊ की त्यांच्या अडचणी काय काय आहेत आणि कशा पद्धतीने त्यांना फेस करायचं. तर मला सांगा, ह्याची व्हरायटी कोणती आहे?
786.
786. आणि आतापर्यंत किती दिवस झाले या प्लॉटला?
17-18 दिवस झाले अंदाजे.
18 दिवस. तर काय नेमकं अडचणी काय वाटायला लागली तुम्हाला याच्यामध्ये?
ह्याची योग्य तशी वाढ नाही ना झाली.
असं ना, आपण बघू शकता एक 18 दिवसाचा प्लॉट आहे आणि 18 दिवसाच्या प्लॉटला पाहिजे तशी वाढ पण झाली नाही आणि याचा फुटवा पण झाला नाही, व्यवस्थित असा फुटवा झालेला नाही. हे बघू शकता आपण. हे 18 दिवसामध्ये तुम्ही ड्रिंचिंग किती केल्या?
ड्रेचिंग 2 वेळेस केल्या ह्याच्या.
दोनदा ड्रिंचिंग झाली का?
हा, 2 वेळेस.
असं. आणि फवारणी 2 वेळेस का?
आणि फवारण्या 2 वेळेस झाल्या.
ड्रिंचिंग कोणत्या कोणत्या औषधांनी घेतली?
पहिल्यांदा H8 humic घेतलं होतं आणि हा, 19-19 आणि ते दोन्ही मिळून.
कॉम्बिनेशन दोन्हीचं? हा, असं का?
हम्म.
बरोबर.
आणि दुसरी ड्रेचिंग जी आहे ते 19-19 घेतलं होतं आणि क्लोरो 90% घेतलं होतं.
हां हां,
क्लोरो जेणेकरून गरमी तयार होईल असं 90% म्हणलं ते.
50% क्लोरो असं का?
हम्म.
बरोबर. तर विषय काय झालाय, याचा मेन जी प्रॉब्लेम झालाय आपण बघितला असेल आता की 18 दिवस होऊन पण याचा फुटवा व्यवस्थित झाला नाही.
हम्म. नाही झालं.
आणि तुम्ही आता म्हणलात की 18 दिवसामध्ये फक्त तुम्ही 2 ड्रिंचिंग केलं आणि 2 स्प्रे घेतले.
हो. हम्म.
तर विषय एकच गोष्टीचा आहे की ह्या 18 दिवसामध्ये तुमच्या 4 दिवसाच्या गॅपमध्ये अशा 4 तुमच्या ड्रिंचिंग झाल्या पाहिजे होत्या, पण तेवढ्या पद्धतीच्या तुमच्या झाल्या नाहीत.
हम्म. हम्म. नाही.
आणि या झाडांना पोषक असं अन्नद्रव्य भेटणं चाललंय.
हम्म. हम्म.
आता तुम्ही ट्रेमधनं काढून याच्यामध्ये डायरेक्ट मल्चिंगवर लावले, हा, आणि पाहिजे तेवढं त्याला पूरक असं अन्नद्रव्य तुम्ही दिलेलं नाही आतापर्यंत.
हो हो. हम्म. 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 हम्म.
तुम्ही आतापर्यंत म्हणता की 18 दिवसामध्ये फक्त 2 वेळेसच दिले आणि याचा बेसल डोस वगैरे काय टाकले होते तुम्ही याचे?
हो. नाही, बेसल डोस नाही टाकला.
मग तुम्ही सगळ्यात मेन प्रॉब्लेम तोच झाला की याच्यामध्ये बेसल डोस न टाकता तुम्ही एकतर प्लांटेशन केलंय आणि प्लांटेशन केल्यानंतर 18 दिवसामध्ये फक्त 2 ड्रिंचिंग घेतलं.
हम्म. हम्म.
तर हे सगळ्यात मोठा तुमचा तोटा झाला याच्यामध्ये. त्याचा अर्थ असा नाही की याच्यामध्ये ही म्हणजे वाढ वगैरे होणार नाही, वाढ व्यवस्थित होऊन जाईल, नाही असं नाही याची, पण तेवढं थोडंसं व्यवस्थित असं रेग्युलर पद्धतीने तुमच्या फवारण्या म्हणा किंवा तुमच्या ड्रिंचिंग म्हणा किंवा ड्रिपमध्ये सोडणारे खतं म्हणा, विद्राव्य खतं तुमचे, त्याला आपण वॉटर सोल्युबल खतं म्हणतो, ते एकदम रेग्युलर पद्धतीने सोडत राहा.
हम्म. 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 हो. हम्म.
त्याच्यामध्ये क्लिअर होऊन जाईल, काहीच अडचण नाही. हे पुढच्या आठवड्यामध्ये बघा तुम्ही आता आजचा दिवस बघा, हे प्लॉट बघा आजचा, आणि एक 8 दिवसानंतर बघा.
हम्म. हो हो.
आता मी तुम्हाला थोडंसं प्रॉपर गायडन्स करायला लागेल. काय होतं माहिती आहे ना, शेतकऱ्यांचं मिस गायडन्स असल्यामुळे जास्त अडचणी यायला लागतात, म्हणजे प्रॉपर असं गायडन्स भेटत नाही त्यांना, म्हणून ही अडचण यायला.
हो ना.
आता हे जर तुम्ही एखाद्या दुकानदाराला म्हणा किंवा एखाद्या ॲग्रिकल्चर ऑफिसला जाऊन म्हणा जर विचारपूस केली असती किंवा एखाद्या दुकानदाराच्या सल्ल्यानं जर तुम्ही हे लावली असती तर एक चांगल्या पद्धतीने तुमचा व्यवस्थित फुटवा झाला असता किंवा आणखी तुमचा उत्साह वाढला असता याच्यामध्ये. आता असं तुमचे एकदम हाईट एकदम कमी असल्यामुळं थोडंसं हे व्हायले, पण ठीक आहे, काही अडचण येत नाही.
हो ना, हो ना.
तर याचं काय करा का, आता नेक्स्ट टाइमला काय करा, ह्युमिक ऍसिडची परत एकदा ड्रिंचिंग घ्या. ह्युमिक ऍसिड एकदा घ्या आणि 19-19 घ्या. तुम्ही घेतले का 19-19?
घेतलं होतं.
मग आता काय करा तुम्ही?
घेतलं होतं मी, एक एक पुडा घेतला होता.
घेतलं ना?
15 गुंठ्याचा प्लॉट आहे ना.
आता एक काम करा, त्याच्यानंतर काय करा तुम्ही, बायोझाईम घ्या किंवा बायोविटा घ्या. लिक्विड मधलं असतं. एका लिटरसाठी काय करा, 2 मिली घ्या. एका लिटरसाठी 2 मिली काय घ्या, तुमचं बायोविटा घ्या. आणि तुमचं 19-19 जे आहे ते एक 70 ते 80 ग्रॅम 20 लिटरच्या फवाऱ्यासाठी घ्या. ते 70 ते 80 ग्रॅम 19-19 आणि 2 लिटरच्या म्हणजे 2 मिली प्रमाणे एका लिटरला तुमचं बायोविटा किंवा बायोझाईम घ्या. तर बायोझाईमनं काय होईल तुमच्या मुळात?